अशी छान जबरदस्त अशी लागणारी चवीला गुळाची लापशी करण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लापशी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे लापसीचा जो जाड रवा मिळतो ना तो घेतला आहे. तर आपण लापसी पहिला छान तुपामध्ये भाजून घेऊया. गॅसवरती मी कुकर ठेवला आहे. तर कुकरमध्ये आपण तूप ओतून घेऊया 2 चमचे. आता याच्यामध्ये आपण लापसीचा जो रवा येतो ना तो मी ओतत आहे. छान असा खरपूस आपण हा रवा आहे लापसीचा तो छान असा परतून घेऊया तुपामध्ये. आपण एकदम झटपट अशी कुकरमध्ये लापसी करणार आहोत. खूप कमी वेळ लागतो ही लापसी बनवायला. सारखं ढवळतच राहा, नाही तर आपला रवा करपण्याची शक्यता आहे. तर आता आपला लापसीचा रवा चांगला फुलला आहे बघा, छान असं परतला गेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी ओतूया. इथे मी 1 वाटी लापसीचा रवा घेतला होता तर 1 वाटी पाणी घेत आहे. अजून 1 वाटी, अशा 2 वाटी मी पाणी इथे घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि 4 ते 5 शिट्या करून घेऊया. चला तर आपल्या कुकरच्या शिट्या झाल्या आहेत, आपण झाकण उघडून घेऊया. ही पहा आपली लापशी किती छान शिजली आहे बघा. ही पहा किती मोकळी मोकळी झाली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. आता इथे मी 1 वाटी रवा घेतला होता लापसीचा, तर 1 वाटी गूळ घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. आता छान असं परतून घेऊया आपण. गूळ पूर्ण वितळवून घेऊया आपण याच्यामध्ये. लापसी गरम असल्यामुळे आपला गूळ छानपैकी असं वितळणार आहे पटपट. ते मी 1 वाटी दूध घेतलंय, ते ओतून घेऊया आपण. दुधामुळे आपल्या लापसीला खूप छान अशी चव येते.
आता याच्यात आपण वेलची पावडर टाकून घेऊया. याच्यामध्ये मी ओलं खोबरं टाकून घेणार आहे. तुम्ही हवं असल्यास ओल्या खोबऱ्याचे कापही टाकू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता. मी ड्रायफ्रूट काय टाकणार नाही आहे. छान असं मिक्स करूया आणि मंद आचेवरती आपण एक शिटी करून घेऊया याची परत. कुकरला झाकण लावलं आहे. आता आपण याची एक शिटी करून घेऊया. चला तर मग कुकर ओपन करूया आपण. ही पहा किती छान झाली आहे आपली Lapsi. ही पहा तयार आहे आपली Lapsi. सर्व करूया. चला तर मग तयार आहे आपली Lapsi. किती छान अशी झाली आहे बघा. नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी अशी Lapsi तुम्हीही करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ती. जाता जाता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती तुम्हाला येईल.